नमस्कार, स्वागत आहे तुमचं लताज फूड स्टोरीमध्ये. आज आपण केली मस्त upavas thali, shivratri स्पेशल, आणि ती पण झटकीपट खूप पटकन होणारी आणि तुमची दिवसभराची धावपळ, तुमची दिवसभराची पूजा, मंदिरात जाणं सगळं होऊ शकतं. ही थाळीसुद्धा करू शकता, इतकी झटकीपट होते पटकन. त्याच्याबरोबर तुम्ही काही पण चटणी, दही काही घेऊ शकता. तर इथे आपण मस्त असं चटणी केलेली आहे, इथे दही चटणी केलेली आहे शेंगदाण्याची फक्त. त्याच्यानंतर इथे आपण थालीपीठ केलेले आहे. इथे आपण पॉपकॉर्न केले आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं तुम्ही भजीसुद्धा करू शकता. मस्त असे पॉपकॉर्न केले छान असे कुरकुरीत. त्यानंतर हे केले आपण कटलेट किंवा वडे. तर वडे आपण जरी नॉर्मल वडे केले साबुदाण्याचे, नुसते साबुदाणा बटाटा हे वापरून, तर ते फुटतात, असे तडतड अंगावर वगैरे भाजायची वगैरे शक्यता असते. त्यामुळे मी अशा पद्धतीचे वडे केलेत, खूप छान आहे. त्याला कटलेटसुद्धा म्हणू शकता तुम्ही, कटलेट वडे. ह्याच्यानंतर हा चिवडा पण मी घरी केलेला आहे, बघू शकता. ह्याची पण recipe लवकरच अपलोड होणार आहे. तर कशी वाटली ही shivratri स्पेशल थाळी सांगायला विसरायचं नाही. आवडल्यास लाईक शेअर करायची. चला बघूया आपण कशी केली ही shivratri स्पेशल थाळी, तुमच्यासाठी खास बनवली, तुम्ही नक्की shivratri ला करून बघा. तर इथे आपण घेतलेले आहेत शेंगदाणे, बघू शकता भाजून घेतलेले आहेत आणि थोडीशी जेवढी निघाल तेवढी साल काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे आपण एक वाटीभर साबुदाणा मस्त भाजून घेतोय. भाजून झाल्यानंतर तो मिक्सरला फिरवून घ्यायचा गार करून. दुसरीकडे आपण इकडे घेतलेत बटाटे उकडून. तर बटाटे पण सोलून घ्यायचे सगळे व्यवस्थित. खूप कमी साहित्यात आहे, छान recipe आहे. तर नक्की या shivratri ला ट्राय करा सगळ्यांनी आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही केली का नाही, आणि आवडल्यास नक्कीच लाईक करा. आणि खूप हेवी पण नको वाटतं उपवासाच्या दिवशी खायला. उपवास म्हणजे थोडासा पोटाला आरामच पाहिजे, त्यामुळे मी सांगितलेल्यापैकी तुम्ही एखादा जरी पदार्थ केला तरी खूप झालं. मी दाखवताना दाखवले की तुम्ही ह्या पदार्थापासून, ह्या मिश्रणापासून एवढे पदार्थ करू शकता. आपण हे शेंगदाणे आता बारीक करून घेऊया.
तर आपण इथे आता बटाटे किसून घेतलेले आहेत, साबुदाणा भाजून बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला. त्याच्यानंतर शेंगदाण्याचा बारीक कूट केला आहे, एकदम बारीक कूट करायचा, तुम्हाला मीडियम ठेवायचं असेल तर ठेवू शकता, पण मी बारीक कूट करून घेतला आहे. त्याच्यानंतर बटाटे किसून घेतलेत, साबुदाणा बारीक करून घेतला आहे आणि मिरचीचं वाटण टाकले. मिरचीच्या वाटणामध्ये काय केलं, मिरची आणि जिरं आणि मीठ एवढंच फक्त मी मिक्सरला फिरवून घेतलं आणि त्याचं वाटण करून त्याच्यामध्ये घालून घेतलं आणि मीठ घातलं, एवढंच आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता मिश्रण पाणी टाकून टाकून गोळा होईपर्यंत छान असं भिजवून घेणार आहोत. थोडंसं सैलसर भिजवायचं, कारण की साबुदाणा फुलतो, भिजतो आणि छान असा मऊ त्याचा गोळा, खूप पण मऊ नाही मी भिजवायचं. आपण कणकेपेक्षा थोडं थोडं कणिक जशी मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं सैलसर भिजवायचं आणि ते 15 ते 20 मिनटं आपण भिजत ठेवणार आहोत आणि दुसरी तयारी करायची. तर दुसरी तयारी म्हणजे चटणी करायची. तर शेंगदाणे, मिरची, जिरं आणि मीठ हे आपण मिक्सरला एकदम बारीक पेस्ट वाटून घ्यायची आणि त्याच्यात दही टाकून थोडंसं 2-3 चमचे दही टाकायचं आणि पेस्ट तयार करून चटणी करायची आणि त्याला जिरं आणि ह्याची फोडणी द्यायची. तर जिरं आणि तेल, तेल आणि जिऱ्याची फोडणी द्यायची. तर आणि त्याच्यानंतर भिजलेला गोळा घ्यायचा, ते मळून घ्यायचा तेल लावून थोडासा, त्याचेच आपण इथे लाटणार आहोत थालीपीठं. म्हणजेच मी थापून करू शकता किंवा लाटून करू शकता. मी इथे तुम्हाला लाटून दाखवलं आहे. तर दिवसभराची जी धावपळ असते आपली, मंदिर वगैरे सगळं पूजा वगैरे, तर ह्याच्यामध्ये पटकन झटकीपट होणारी ही थाळी तर आपण तयार करणार आहोत. तर इथं मस्त गोळा घेतला आहे आणि खाली तेल लावायचं, लाटण्याला तेल लावायचं आणि छान अशी ह्याच्यावर लाटून घ्यायची. तर इथे आपली चटणीसुद्धा मी दाखवते की तयार केलेली आहे, बघू शकता. थोडासा व्हिडिओ शूट करायला म्हणजे प्रॉब्लेम झाला, व्हिडिओ शूटच झाला नाही. नंतर कळलं की आपण चटणीचा व्हिडिओ शूटच नाही केला. पण फक्त शेंगदाणे टाकले, दही टाकले, मिरची टाकली आणि जिरं टाकले आणि मीठ टाकले, फक्त वाटून घेतले आणि त्याचीच फोडणी दिलेली आहे. त्याच्यानंतर इथे आपण थालीपीठ लाटून घ्यायचं मस्त असं. तर इथे आपण लाटून घेतलेलं आहे सगळं थालीपीठ मस्त, ते हळूच उचलायचं आणि तव्यावर भाजायला टाकायचं. खरपूस असं हळूच उचलून मस्त तव्यावर टाकायचं आणि तव्यावर टाकल्यावरती छान असं खरपूस असं भाजून घ्यायचं. तर भाजल्यानंतर म्हणजे दोनच चमचे तेल टाकायचं, एक तर एक वरती एक चमचा आणि खालती एक चमचा तेल लावू शकता, तूप लावू शकता, तूप किंवा तेल तुम्ही दोन्हीपैकी काही लावू शकता. मस्त असं छान भाजू शकता खरपूस. तर बिना तेलाचं जर खायचं असेल, तेलकट खायचं नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने खाऊ शकता. आणि चटणी नाही केली तुम्ही तरी शेंगदाण्याची आमटी तुम्हाला येते किंवा दह्याबरोबर पण खूप छान लागेल, त्यामुळे दही वगैरे याच्याबरोबर खाऊ शकता. त्याच्यामुळं कवट वगैरे पण कवटाची चटणी वगैरे करतात. shivratri ला कवट मेन असतं, कवटाची चटणी. तर मी शोधलं बरंच, मला मिळालं नाही. त्याच्यानंतर इथे आपण टिक्की किंवा वडे म्हणतात तो प्रकार, इथे आपण वड्याचा आकार देऊन घेतलेत, भजी असं म्हणजे गोल वडे किंवा तर इथे आपण त्या वडे छान तेलामध्ये तळून घेतलेत. त्याच्या आधी आपण इथे अजून वडे तळले होते, त्यामुळे तेल थोडंसं हे झालं. तर इथे आपण वडे तळून घ्यायचे छान तेलामध्ये मस्त. तर हे सगळे फ्राय करून घ्यायचे खरपूस असे. तर जे साबुदाणाचा वडा असतो ना, साबुदाणा जो आपण भिजवतो, त्याच्यात बटाटा कालवतो, ते सगळं मिक्स करून आपण वडा करून घेतो, तो शक्यतो फुटतो, तडतड उडतो, आपल्याला भीती वाटते. तर अशा पद्धतीने तुम्ही जर वडे केले आणि टिक्की केली तर खरंच खूप छान कुरकुरीत आणि मस्त असं मऊ आणि एकदम चावायला वगैरे, तुमच्या घरात जर वयस्कर लोकं असतील तर साबुदाणा वगैरे जास्त हे पडतो, त्यामुळे हे जर मिक्सरमधनं काढून तुम्ही जर वडे केले तर खरंच खूप छान आहे. त्याच्यानंतर ते वडे काढून घेतले, त्याच्यानंतर केले आपण पॉपकॉर्न किंवा भजी, तुम्हाला जे हवं ते त्या आकाराचं तुम्ही करू शकता, भज्याचा आकार देऊ शकता. तर मी ही एक व्हरायटी दाखवली तुम्हाला की वेगवेगळे पदार्थ करून, ह्याच्यातला तुम्ही कुठलाही एक पण करू शकता, काहीच हरकत नाही आहे. तर हे पण छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं, तेलामध्ये तळून घ्यायचं.
आणि ब्राऊन असं छान कुरकुरीत झाल्यानंतर ते पण काढून घ्यायचं. तर ही आपली आहे उपवास थाळी, सिंपल आणि साधी. तर बटाट्याचा चिवडा पण आपण बटाट्याचा किस आणून चिवडा पण घरीच केला होता, त्याचा पण व्हिडिओ लवकर अपलोड होईल. तर खरंच कशी वाटली शिवरात्र स्पेशल थाळी सांगायला विसरायचं नाही. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपली ही उपवास थाळी तयार झालेली. तर आपण ही वाढूयात. तर मस्त आपण चटणी घेतली, याच्याबरोबर तुम्ही दही वगैरे घेऊ शकता मस्त असं, तर किंवा शेंगदाण्याची आमटी, हे तिन्ही ऑप्शन चांगले आहेत. तर इथे आपले थालीपीठ ठेवून झाले, मस्त वडे ठेवलेले आहेत. वडे तर खूप क्रंची झाले होते आणि लहान मुलांना पण खूप आवडले. त्याच्यानंतर इथे पॉपकॉर्न भजी पण टाकून दिलेत छान. आणि हा बटाट्याचा चिवडा तर हा पण मी घरी केला, याची recipe लवकरच अपलोड करेन. तर कशी वाटली म्हणजे शिवरात्र स्पेशल थाळी सांगायला विसरायचं नाही. तर भेटूयात असे छान छान recipe घेऊन. आणि 1 मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओ रोज अपलोड होतात, बघत जा.